आताच तुम्ही मतदान करून आलात, काय सांगा?
मतदान केलं, अत्यंत आनंदानं केलं, विश्वासानं केलं. मतदारांच्या मध्ये देखील मोठा उत्साह या ठिकाणी दिसून येतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्येच महायुतीला पोषक असं वातावरण आहे. कोल्हापूरमधून तर 10पैकी 10 निवडून जागा येण्याची शक्यता आहे आणि या उत्तर जागेबाबत तर सुरुवातीपासूनच सर्व पॉझिटिव्ह संकेत मिळत आहेत आणि त्यामुळे मला माझ्या विजयाची खात्री आहे.
एकंदरीतच आपण भरपूर या विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत सभा घेतलात, दौरे झालेत आणि विरोधी पक्षांकडून देखील दौरे करण्यात आलेत. काही घटना कोल्हापुरात घडल्या, या सगळ्याकडे कसे पाहता?
विरोधकांनी ही निवडणूक विकासावर न बोलता या ठिकाणी खोटं निरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, पण 2019ला देखील अशीच परिस्थिती झाली होती. त्यामुळं यावेळेला मतदारांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. माझ्यावर विश्वास ठेवत मतदार मला पाठीशी असल्याचं या ठिकाणी दिसून येतंय. संपूर्ण सभामध्ये असेल, फेऱ्यांमध्ये असेल, अथांग जनसागर त्या ठिकाणी होता असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. राज्यामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात लोककल्याणकारी योजना राबवल्या जात आहेत आणि त्यामुळं महिला भगिनी असतील, ज्येष्ठांसाठी ज्या योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आहेत, युवकांसाठी युवा कौशल्य योजना आहेत, अशी आजपर्यंतच्या अशा योजना राज्यामध्ये कधी राबवल्या नाहीत. पहिल्यांदाच असं लोककल्याणकारी योजनांचं राज्य म्हणून आज आपण संपूर्ण मतदार राज्याकडे पाहतात, सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे पाहतात. आणि म्हणून एकंदरीत जर आपण पाहिलं तर ज्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहीण आहेत याच निवडणूक पार करून नेतील याचा मला आत्मविश्वास आहे.